ओ बाबा, ओ बच गया. ओ वाह. ओ ज्या कुस्तीचं आकर्षण आपण वाट पाहत होतो, परंतु शेवटची कुस्ती महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय पैलवान प्रतीक देशमुख आणि धुणादेव पांढरे या दोन कुस्त्या आपल्याला पाहायच्यात मंडळी. मैदान कुणी सोडायचं नाही, परंतु मोईकरांना ही एक कुस्ती आपल्याला बोला.
ऐका हो सर, एक सूचना करतो, ऐका सगळ्यांनी. आता फक्त निवान साहेब बोलतील, माझे साहेब कोणी माईकवर बोलायचं नाही. आणि जर कोणाला पैसे द्यायचं असेल ना, कुस्ती झाली तू मध्ये कोणी नाव सांगू नका आणि काही नका.
हा चला पहा, एक तुफानी कुस्ती युट्यूब वरती गाजला अखंड भारत.
बाळासाहेब तरस नगरसेवक, नगरसेवक बाळासाहेब तरस यांचे 2000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
त्याचे डाव मारण्याची फिरकी धोबी है ना, फिरकी धोबी म्हणजे जबरदस्त फिरकी धोबीचं कलात्मक प्रदर्शन करणारा देवा थापा अखंड भारत युट्यूब वरती गाजलेला आणि आज मोई गावच्या या मैदानात खचाखच मैदान भरलं, खचाखच मैदान.
पंचपिता घ्या.
चलो लढये देवा थापा, अजून लय रंग द्यायची या, रंगतदार चटकदार तुफानी. सगळ्यांचे मोबाईल, सर्वांचे कॅमेरे सज्ज. वा, पण आपल्याला दोन कुस्त्या आपले महान मल्ल महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर, उपमहाराष्ट्र पंजाबवरनं आलाय, पंजाबवरनं आपले हिरो, चारही हिरो पैलवान. आणि आता देवा थापा. साकोरे आणि येळवंडे परिवार आपल्याला धन्यवाद. साकोरे आणि येळवंडे परिवार. ओ ओ बाबा बच गया, ओ तो भी बच गया, तो भी बच गया, तो भी बच गया. याला म्हणतात देवा थापा. वा, डाव मारतो खपा खपा, बरोबर का? हा, नाव देवा थवा पण खेळतोय बघा कसा गपा गपा. हा ओ रवी शेठ, रवी शेठला बी हसू आवरणा आणि सचिन शेठला बी. सचिन शेठ वा, काय ते बघा, या असं काम आहे है ना. विशेष आकर्षण म्हणतात ना, हे आकर्षण मोई गावाचं विशेष आकर्षण. घुटना आता देतोय.
ब्राह्मण तात्याचे देवा थापाच्या कुस्तीला 5001 रुपये आलेले आहे.
ओ बाबा बाबा, आता बघा किती हात पिरगळलाय, पण हटतय का माग?
ब्राह्मण कृष्णा रत्नाकर तात्या.
विजय गवारे, अण्णासाहेब मगर बँकेचे संचालक, 5000.
बोट मोडू नका पाहिलं ना.
अहो ते बोट मोडत्याल, पाय मोडत्याल, पण खेळणार भारी. आता बघा, चला चला, अजून बरंच आहे. फिरकी धोबी धोबी का.
हॅलो, त्यांच्यासाठी नियम वेगळा आहे, तुम्ही काय बोलू नका मध्ये.
ओ
द्या.
वा, तो भी हिमाचल. अरे बापरे,
ह्या कुस्तीसाठी नियम वेगळा आहे, तुम्ही काय बोलू नका.
वा, अरे बापरे, किती हात पिरगळलाय बघा. वा, नवीन चव्हाण, नवीन नवीन डाव काढतोय. नवीन चव्हाण, हिमाचल प्रदेश. नाही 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 नाही, आता तो लय चिडणार बघा. आता बघा देवा थापाची करामत. संपूर्ण भारत. अरे ओ, ओ बाबा बाबा बा, टाळ्या. ए पैलवान नवीन चव्हाण, नहीं घूम गया भाई, घूम गया. वो घूमता ही है इधर उधर, कैसा भी घूमता है, बरोबर का? कैसा ही घूमता है. नहीं ये आकर्षण नहीं, नहीं हो गई, हाँ नहीं हो गई. कैसा भी उल्टा पुल्टा उल्टा पुल्टा कैसा ही घूमता है. ओ, ओ, ओ. आता दोघं पेटले, आता दोघं तापले, फुल मशीन तापलं आता. देवा थापा आणि नवीनच मशीन तापलं आता फुल सगळं. बच गया, बच गया. बाबा बाबा बा, गाजलं मैदान. पण आपल्या हर्षद सदगे महाराष्ट्र केसरीचा मुकाबला, वाघाच्या काळजाचा प्रकाश बनकरची कुस्ती आपल्याला पाहिजे. ओ वा. बोल बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. वा, ही मोईची एकजोट. हो हो, म्हणून त्याचं नाव देवा आहे. देवाचा अवतार त्यानं आता घेतला. देवानं आक्रमक अवतार घेतलाय आता कुस्ती खेळातला आक्रमक. नाव देवा थापा आहे, पण देवानं आक्रमक अवतार घेतला. शबास देवा, शबास नवीन, क्या बात है, लढिये. वा वा. जरा सर्वांनी मोबाईल सगळ्यांच्याच हातात आहे, टाळ्या कोण वाजवणार आता? हो, बरोबर का? सगळ्यांच्याकडेच मोबाईल आहे, टाळ्या वाजवायला हातच नाही. सगळ्यांना कॅमेरे चालू आहे. मोईच्या या देवा थापा ही एक विशेष आकर्षणाची कुस्ती, मनोरंजन, फुल मनोरंजन झालं या ठिकाणी, मनोरंजनाची. आणि म्हणून वा आपले चारही पैलवान त्यांची कुस्ती आपल्याला तुफानी कष्टाची. पंजाबवरनं हर्षद सदगीर आलाय, पंजाबवरनं प्रकाश बनकरे पंजाबवरनं आल्यात. दोन्ही महान
रवी, एक जागेवर नको थांबू रवी.
थांबा, फिरतेच राहा. ओ बाबा बाबा बाबा, ओ बच गया. ओ वा, ओ ओ बाप रे बाप, ओ हा शबास बापरे, बल्ले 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 बल्ले, आहा आहा बल्ले, आहा शबास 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 शबास. मानगुडे, गणेश मानगुडे, कॅमेरा. हा कुस्ती मंडळीवरती थेट प्रक्षेपण. हो, तो हटणारा नाही, हटणारा नाही. बघा आता तो. म्हणून मोईकरांना विशेष आकर्षण म्हणून ही कुस्ती ठेवली. या शेवटी आपली पंचक्रोशीचं आकर्षण आकर्षणच आहे. वा, हो बाबा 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 बाबा, आता आता बघा लय रागावला गडी आता. ओ बच गए. हो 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 ओ बाबा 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 बाबा. हो हो फिरकी गोबी, फिरकी गोबी. हो हो
हॅलो,
पांढरे मैदानात या.
बाहेर घ्या, चला देवाचा पला बाहेर घ्या, मैदानाच्या बाहेर घ्या देवाचा पला, चला. एकाच्या दोन कुस्त्या आहे. त्यांचा इनाम द्या, इनाम. या ठिकाणी त्यांना इनाम देऊन घ्यायचं आहे.
ऐका विनंती, दोन कुस्ती अतिशय तुल्यबळ आहेत तोला मोलाच्या.
लक्ष्मणा पकड 500 रुपये द्या बरं. लक्ष्मणा पकड 500 रुपये दिले दिले.
चला
चला चला, पुढची गोष्टी घ्या, चला.
1000 रुपये,
सगळे सगळे या.
1000 रुपये.